एकतीस मे पूर्वी शहरातील सर्व नाल्यांची सखोल स्वच्छता करा, मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांचे मनपा स्वच्छता विभागाला निर्देश. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार महापालिका उपायुक्त गीता ठाकरे यांनी महापालिका स्वच्छता विभागाची आढावा बैठक आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता akola महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात घेत प्रभागनिहाय सुरू असलेल्या मान्सूनपूर्व नालेसफाईच्या कामाचा आढावा घेत एकतीस मे पूर्वी शहरातील सर्व मोठे व लहान नाल्यांची सखोल स्वच्छता करून नाल्यांमधून काढलेला कचरा त्वरित उचलण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या आहेत. तसेच पावसाचे तसेच पावसाचे पाणी साचत असलेल्या भागांची यादी तयार करून त्यावर तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचनाही यावेळी देण्यात आल्या. या कामासाठी समर्पित कर्मचाऱ्यांचे एक विशेष पथक गठीत करून त्यांना चोवीस तास कर्तव्यावर तयार राहतील अशा सूचना दिल्या आहेत. तर स्वच्छतेच्या कामांची पाहणी करण्याकरिता विशेष पथके गठीत करण्याच्या सूचनाही दिल्या. शासनाने बंदी घातलेल्या प्लास्टिक वस्तू, कॅरीबॅग, डिस्पोजेबल ग्लास, पत्रावळी आदी विक्री व साठवणूक करणाऱ्या व्यावसायिकांवर दंडात्मक कारवाई करण्याच्याही सूचना दिल्या. मोर्णा नदीत पुन्हा जलकुंभी आढळून आल्यास ती तातडीने काढणे तसेच नदीपात्रात किंवा नदीकाठी निर्माल्य किंवा कचरा टाकणाऱ्यांवर प्रतिबंध लावण्याच्या त्या त्या भागातील संबंधित स्वच्छता निरीक्षकांना सूचना केल्या.